हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे life processes important in living organism. आता बघा, आपण एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सच आहे. आपल्या बॉडीमध्ये अशा मिलियन्स ट्रिलियन्स रिॲक्शन्स होत असतात, ठीक आहे. रिॲक्शन्स आणि त्यालाच आपण काय म्हणतो, life processes. त्या लाईफ प्रोसेसेसचा आपण काय बघणार आहे, तर तुमचा जो चॅप्टर आहे सायन्सचा, त्याचं इंट्रोडक्शन आज आपण घेणार आहे. त्या चॅप्टरमध्ये तुम्ही काय शिकणार आहात, लाईफ प्रोसेसेस म्हणजे काय, हे सगळं आपण बघणार आहे. इन शॉर्टमध्ये या चॅप्टरचा आपण काय करणार आहे, इंट्रो घेणार आहे. तर हा चॅप्टर का, कारण हा चॅप्टर खूप महत्त्वपूर्ण आहे, ठीक आहे. आपण वेटेज बघितलेलं आहे चॅप्टरनुसार, तर त्या वेटेजपैकी सगळ्यात जास्त वेटेज असणारा एक, म्हणजे सगळ्यात जास्त चॅप्टरला जे वेटेज होतं त्या चॅप्टरपैकी हा एक काय आहे, चॅप्टर आहे. त्यामुळेच आपण याला उचलून काय करतो, याच्यावरती इंट्रोडक्शन घेत आहे. तर बघा, तत्पूर्वी आपण केली दहावीसाठी ऑनलाईन बॅच लॉन्च 2024 आणि 25 या इयरसाठी. या बॅचचे फीचर्स बघूया आणि नंतर आपल्या विषयाकडे वळूया. सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुम्हाला यामध्ये मिळणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजेच काय, PYQs, previous year question paper सोडवणं खूप महत्त्वाचं असतं, जे तुम्हाला आता अंदाजा आलाच असेल, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला मिळतंय सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, तुमच्या दहावीचे सगळे सब्जेक्ट यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. त्यानंतर तुमचं टेक्स्टबुक, यामध्ये आपण टेस्ट सिरीज देतोय, ई बुक्स देतोय, सगळं स्टडी मटेरियल जे महत्त्वाचं आहे, जे महत्त्वपूर्ण ठरणार आहे तुमच्या प्रॅक्टिससाठी, ते आपण याच्यामध्ये फ्रीली इन्क्लूड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही व्हिडिओ डाउनलोडसुद्धा करून बघू शकता. आपण सगळेच यूट्यूब यूज करतो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, व्हिडिओ विदाऊट इंटरनेट कनेक्शनसुद्धा आपण बघू शकतो डाउनलोड करून. तर तसाच फीचर आपण यामध्ये ॲड केलेला आहे, जे खूप बेनिफिशियल ठरणार आहे. त्यानंतर जर तुमचं लेक्चर कधी मिस झालं तर तुम्ही काय करू शकता, पुन्हा एकदा लेक्चर अटेंड करू शकता, जेणेकरून काय होईल, तुमचं रिव्हिजनसुद्धा होऊन जाईल आणि तुमचं काही मिससुद्धा होणार नाही. तर असे आपले या बॅचेसचे फीचर्स आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि लगेचच आपली बॅच जॉईन करायची आहे. या बॅचची प्राईस आणि व्हॅलिडिटी मी फक्त सांगून देते. बॅचची आपल्या प्राईस आहे 5000 रुपये आणि याची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची, ठीक आहे, 1 इयर व्हॅलिडिटी. एका वर्षाच्या व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला 5000 रुपये पे करायचे आहेत, ठीक आहे. काहीही घाट्याचे डील नाही, तुम्हाला ॲक्च्युली खूप चांगली ऑफर आहे ही. 5000 रुपयेमध्ये किती, एक वर्षाची व्हॅलिडिटी, ठीक आहे. तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा लगेचच आणि आपली बॅच काय करायची आहे, परचेस करायची आहे. तर आता आपण वळू पुढं. बघा, तुमचा सायन्समधला जो चॅप्टर आहे बायोलॉजीमधला, life processes in living organism.
हां, life processes in living organism हा तुमचा महत्त्वपूर्ण चॅप्टर आहे. या चॅप्टरमध्ये तुम्ही काय काय शिकणार आहे ते आपण थोडक्यात बघूया आणि नंतर काय करूया, पुढे बघूया. बघा, लाईफ प्रोसेसेस, आपली जी बॉडी आहे, ह्युमनची बॉडी, ती खूप कॉम्प्लिकेटेड आहे. त्या कॉम्प्लिकेटेड बॉडीवरती खूप सारा स्टडी झाला आहे, रिसर्च झाला आहे, सगळं झालेलं आहे. एकदम मायन्यूट मायन्यूट गोष्टी काय केल्या आहेत लोकांनी रिसर्च करून, म्हणजे थिअरीज डेव्हलप, थिअरीज नाही ॲक्च्युली सगळं डेव्हलप केलेलं आहे. ठीक आहे, कुठल्या कुठल्या प्रोसेसेस होतात, तर अशा भरपूर बिलियन्स बिलियन्स बिलियन आणि ट्रिलियन रिॲक्शन आपल्याकडं आपल्या बॉडीमध्ये होत असतात. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीला या चॅप्टरमध्ये तुम्हाला इंट्रोडक्शन बघायला भेटेल. लाईफ प्रोसेसेस म्हणजे काय? ठीक आहे, लाईफ प्रोसेसेस म्हणजे याचं तुम्हाला काय मिळणार आहे, याची तुम्हाला डेफिनेशन म्हणजे त्याचे इंट्रोडक्शन बघायला मिळणार आहे. काय आहे life process? It is basic essential activity. आपल्याला जिवंत राहण्यासाठी, आपली बॉडी फंक्शन करण्यासाठी ज्या प्रोसेसेस महत्त्वाच्या असतात त्याच असतात या life processes. For example respiration. For example एक आपण घेऊ रेस्पिरेशन. ठीक आहे, जर आपण श्वास घेतला नाही तर आपण जगू का? नाही. आपल्यासाठी respiration is most important biological process आपल्यासाठी आहे. त्यानंतर याच्यामध्ये त्यानंतर भरपूर येतात, जसं की न्यूट्रिशन, त्याच्यानंतर ग्रोथ, एक्सक्रिशन, रिप्रोडक्शन, या सगळे काय आहेत, इसेन्शियल प्रोसेसेस आहेत ज्या आपल्या बॉडीमध्ये होत असतात. ट्रान्सपोर्टेशन झालं, परत ट्रान्सपोर्ट, ह्या सगळे काय आहेत, इसेन्शियल प्रोसेसेस आहेत. आता न्यूट्रिशन म्हणजे तुम्हाला माहिती आहे, न्यूट्रिशन म्हणजे काय, आपल्या बॉडीला लागणारं जे न्यूट्रिशन असतं तेच आपल्याला या न्यूट्रिशनमध्ये बघायला भेटेल. रेस्पिरेशन, ठीक आहे, या सगळ्या टर्म्स ॲक्च्युली काय आहेत आपल्याला माहिती आहेत या टर्म, पण यामध्ये आपल्याला काय भेटेल, बायोलॉजिकल रिझन भेटेल. फॉर एक्झाम्पल जर आता मी म्हणलं रेस्पिरेशन, तर रेस्पिरेशनमध्ये नेमकं काय होतं? आता आपण श्वास घेतो, श्वास सोडतो, पण त्यामध्ये नेमकं काय होतं हे तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे प्रत्येक कॉन्सेप्टचं, म्हणजे प्रत्येक या प्रोसेसचं तुम्हाला डीप काय भेटेल याच्यामध्ये एक्सप्लेनेशन आणि इंट्रोडक्शन, म्हणजे इंट्रोडक्शन नाही सॉरी, पण तुम्हाला याच्यामध्ये एक्सप्लेनेशन छान करून दिलेलं आहे. ठीक आहे, आणि हा महत्त्वाचा चॅप्टर तर आहेच, पण हा कसा आहे, क्युरियोसिटीवाला चॅप्टर सुद्धा आहे. ठीक आहे, आपण जाणून घेऊ शकतो या चॅप्टरद्वारे की नेमकं कसं गोष्टी घडतात. ठीक आहे, क्युरियोसिटीवाला चॅप्टर आहे. आता फॉर एक्झाम्पल रिप्रोडक्शन झालं, तर रिप्रोडक्शन काय आहे, एक नवीन स्पीसीज जन्माला येते एका ओल्ड स्पीसीजपासून, ते रिप्रोडक्शन झालं. ग्रोथ काय आहे, आपले सगळे अवयव काय हळूहळू वाढत जातात, जसं जसं आपली वाढ होते, शरीराची वाढ होते, अवयवांची वाढ होते.
एक्सक्रिशन. एक्सक्रिशन काय आहे? रिमूव्हल ऑफ वेस्ट. आपल्या बॉडीमधून जे वेस्ट बाहेर टाकलं जातं ते एक्सक्रिशन तुम्हाला, ते एक्सक्रिशनमध्ये तुम्हाला काय भेटेल? बघायला भेटेल. ट्रान्सपोर्ट, आपल्या बॉडीमध्ये जे ट्रान्सपोर्ट चालतं, कशाचं? न्यूट्रिएंट्सचं असेल, ब्लडचं असेल, फ्लुइड्स असतील, ठीक आहे. तर ट्रान्सपोर्ट कसं होतं, त्याच्यानंतर याचा भरपूर काय तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. आणि एवढंच नाही तर त्याचे इम्पॉर्टन्ससुद्धा तुम्हाला काय या चॅप्टरमध्ये बघायला भेटणार आहेत. ठीक आहे. या प्रत्येक लाईफ प्रोसेसेसचं इम्पॉर्टंट का आहेत, त्यांचा इम्पॉर्टन्स आपल्याला यामध्ये समजून घेता येणार आहे. ठीक आहे. जसं एक्झाम्पल, जर फॉर एक्झाम्पल रेस्पिरेशन आपण घेतलं, समजा रेस्पिरेशन इम्पॉर्टंट का आहे आपल्याला जिवंत राहण्यासाठी, कारण आपल्या बॉडीला काय लागतं? ऑक्सिजन लागतो, जो आपण काय श्वासोच्छ्वास ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला रेस्पिरेशन बोलतो, ज्याद्वारे आपल्याला मिळत असतो. ठीक आहे. तर असा सगळा कंटेंट या चॅप्टरमध्ये आहे. हा चॅप्टर बिलकुल मिस करायचा नाही, एक्झामसाठी याला स्टडी करून जायचं आहे नक्कीच. ठीक आहे. तर आजसाठी इतकंच. असे भरपूर व्हिडिओ आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलवरती आहेत, तुम्ही चेकआउट करू शकता आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनल आणि काय त्याला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, कारण तिथे भरपूर हेल्पफुल व्हिडिओ तुमच्यासाठी आपण अपलोड करत असतो. ठीक आहे. हे जर लेक्चर आवडलं असेल, हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करायचा आहे फ्रेंडसोबत आणि लाईकसुद्धा नक्की करून जायचं आहे. ठीक आहे. इथंच थांबतोय आपण. Thank you, bye.